श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्यानंतर त्यांना कॅबिनेट मंत्रीपदाचा जी निवड झालेली आहे ती खरोखर सातारवासियांसाठी व जिल्ह्यासाठी फार मोलाची आहे. त्यांच्या विजयानंतर ते सातारा जिल्ह्यात भव्य दिव्य असं स्वागत करण्यात आलेलं आहे. स्वागत करण्यात येत असतानाच त्या ठिकाणी आमचे मित्र स्वतः संजीवनी बौद्धिक सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष रवी कांबळे व सहकारी मार्केट कमिटीचे चेअरमन विक्रम पापा पवार, मार्केट कमिटीचे संचालक असणारे अमीन कच्ची व आमचे मित्र महेश पागडे, आडते व्यापारी, हे सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून उद्याच्याला शिवतीर्थावर एक भव्यदिव्य सोहळा फुलांची पुष्पवृष्टी आपण या ठिकाणी करत आहोत हेलिकॉप्टरमधून. त्याचप्रमाणे शेंद्रे येथील भाऊसाहेब महाराज यांच्या असणाऱ्या पुतळ्याला अभिवादन म्हणून उद्याच्याला तिथेही पुष्पवृष्टी आपण त्या ठिकाणी करत आहोत. व सुरोची निवास ज्या ठिकाणी महाराजसाहेब छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं निवासस्थान आहे त्या ठिकाणीसुद्धा हा जल्लोष आपण हेलिकॉप्टरमधून उद्या करतो आहोत. महाराजसाहेबांच्याबद्दल जर बोलायला गेलं तर जेवढं बोलल तेवढंच कमी आहे. एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून आल्यानंतर आज पहिल्यांदाच महाराजसाहेब सातारा शहरामध्ये आगमन होतं आहे. आम्हाला आतुरतेने वाट पाहतो आहे आम्ही सर्वजण की कोणत्या पद्धतीने आम्ही त्यांचं स्वागत करू शकतो. एक छोटासा मावळा व आमचे सगळे असणारे मित्र अशा पद्धतीने आम्ही उद्याच्याला ह्या सोहळ्यामध्ये सर्व सातारा वासियांनी सामील व्हावं हीच सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.